बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की आपण निरोगी आहोत की नाही, किंवा आपण निरोगी आहे हे कसं ओळखावं, आयुर्वेदामध्ये स्वस्थ व्यक्तीबद्दल काय सांगितलेलं आहे यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर पण करा. आयुर्वेदामध्ये स्वस्थ व्यक्तीची व्याख्या सांगताना एक श्लोक सांगितलेला आहे. समदोषा समाग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इत्यभिधीयते. म्हणजे ज्या व्यक्तीचे तिन्ही दोष वात, पित्त, कफ हे समस्थितीत आहेत, त्याचबरोबर ज्या व्यक्तीचे धातू म्हणजे आयुर्वेदामध्ये सप्तधातू सांगितलेले आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. सप्तधातू हे उत्तम प्रकारचे आहेत, म्हणजे त्याचं पोषण हे चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, त्याचबरोबर अतिरिक्त मेद वाढलेला नाहीये, अशा पद्धतीत जर धातू असतील तर त्याला स्वस्थ किंवा निरोगी असं देखील म्हणता येतं. त्याचबरोबर मलक्रिया म्हणजे मल जे आहे, पोट हे व्यवस्थित साफ झालेलं पाहिजे. म्हणजे सकाळी उठलं की पोट हे अगदी व्यवस्थित म्हणजे मलप्रवृत्ती ही अगदी बांधून झाली पाहिजे, कुठल्याही औषधाविना आपलं पोट साफ झालं पाहिजे. त्याचबरोबर उत्साह टिकून राहायला पाहिजे, सकाळी फ्रेश जाग आली पाहिजे आणि दिवसातून 2 वेळा आपल्याला कडकडून भूक लागली पाहिजे. त्याचबरोबर प्रसन्न आत्मेंद्रिय मनः म्हणजे आत्मा आणि मन हे ज्या व्यक्तीचं प्रसन्न आहे अशा व्यक्तींना देखील आयुर्वेदात स्वस्थ किंवा निरोगी असं म्हणलेलं आहे. हे झालं साधारण श्लोकामधलं. पण ज्या व्यक्तीला सकाळी उठल्याबरोबर अगदी फ्रेश जाग येते किंवा पडून राहावंसं वाटत नाही, त्याचबरोबर कुठल्याही औषधाविना पोट हे खूप चांगल्या प्रकारे साफ होतं, त्याचबरोबर भूक ही वेळच्या वेळी अगदी व्यवस्थित कडकडून भूक लागते आणि खाल्लेला जो आहार आहे तो चांगल्या प्रकारे पचन होतो, कुठल्याही प्रकारचे गॅसेस म्हणा किंवा पित्त यांसारखा त्रास होत नाही, तर अशा व्यक्तीला आपण निरोगी किंवा स्वस्थ असं म्हणू शकतो. त्याचबरोबर दिवसभरात काम करून संध्याकाळी पण आपला जर स्टॅमिना चांगल्या प्रकारे राहत असेल, आपला उत्साह टिकून राहत असेल तर आपण मनाने किंवा शरीराने फिट आहोत असं समजायला हरकत नाही. बऱ्याच वेळेला चुकीच्या आहार पद्धती म्हणजे वारंवार फास्ट फूड खाणे, भेळ पाणीपुरीसारखे पदार्थ खाणे यामुळं शरीरामध्ये एक प्रकारचा आम तयार होतो आणि त्यातूनच म्हणजे सुस्ती येणे म्हणा किंवा पचनासंबंधीचे काही विकार, गॅसेस होणे, पोट नीट न साफ होणे यांसारख्या तक्रारी ह्या झालेल्या आपल्याला जाणवतात. अशावेळी आपल्या शरीराला डिटॉक्सची गरज आहे असं समजायला हरकत नाही. यासाठी अगदी वर्षातून एकदा कंपल्सरी पंचकर्म करून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं आपलं शरीर हे निरोगी राहायला आणि स्वस्थ राहायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. एकंदरीतच पोट हे व्यवस्थित साफ होणं, त्याचबरोबर आपण जो आहार घेतोय तो चांगल्या प्रकारे पचणं आणि त्यानंतर परत कडकडून भूक लागणं आणि त्याचबरोबर दिवसभर उत्साह टिकून राहणं अशी जर लक्षणं आपल्या असतील तर आपण निरोगी आणि स्वस्थ आहोत असं म्हणायला हरकत नाही. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.